नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. Disha Salian मृत्यू प्रकरणाचे पडसाद गुरुवारी विधानसभेत उमटले. आमदार अमित साटम यांनी विधानसभेत हा मुद्दा उपस्थित केला. दिशा सालियानचा मृत्यू संशयास्पद आहे. दिशाच्या कुटुंबियांनी काल उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. महाविकास आघाडी काळात या प्रकरणी एस I टीची स्थापना केली होती, मात्र चौकशीचे निष्कर्ष पुढे आले नाहीत. या प्रकरणात एका मंत्र्यावर आरोप झाले आहेत. या प्रकरणाची चौकशी करा अशी मागणी त्यांनी तसेच दिशा सालियान यांच्या वडिलांच्या वकिलांनी केली आहे. ज्या ज्या व्यक्तींची नावे घेतली आहेत त्या सर्वांना ताब्यात घेऊन चौकशी करणार का, असा सवालही साटम यांनी यावेळी सरकारला विचारला आहे. अमित साटम यांनी हा मुद्दा उपस्थित केल्यानंतर nitesh rane यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या जजमेंटचा हवाला देत Aditya Thackeray यांना अटक करण्याची मागणी केली आहे. बलात्काराचा जेव्हा आरोप होतो तेव्हा संबंधित व्यक्तीला तात्काळ अटक करून चौकशी करावी लागते अशी विनंती मंत्री nitesh rane यांनी सभागृहात केली. nitesh rane यांच्या विनंतीला शंभूराज देसाई यांनी देखील समर्थन दिले. जो नियम सामान्य माणसांना आहे तोच नियम मंत्र्याला, माजी मंत्र्याला असला पाहिजे. दिशा सालियान प्रकरणातील आरोपीला तात्काळ अटक करून त्याची चौकशी करावी असे शंभूराज देसाई म्हणाले आहेत. अभिनेता सुशांत सिंग राजपूतची माजी मॅनेजर दिशा सालियानच्या मृत्यू प्रकरणी वडील सतीश सालियान यांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली आहे. या याचिकेत शिवसेना ठाकरे गटाचे नेते आमदार Aditya Thackeray यांच्या विरोधामध्ये एफ आय आर नोंदवण्याची आणि तपास सीबीआयकडे सोपवण्याची विनंती करण्यात आली आहे. दिशावर सामूहिक बलात्कार करण्यात आला आणि नंतर तिची हत्या करण्यात आल्याचा आरोप आहे. Aditya Thackeray यांच्यावर आरोप करण्यात आल्याने आज हा मुद्दा विधान परिषदेतही गाजला. या प्रकरणामुळे सभागृहामध्ये गदारोळ झाल्यानंतर कामकाज दहा मिनिटांसाठी तहकूब करण्यात आले. दरम्यान अमित साटम यांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यांवर गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी उत्तर दिले. या प्रकरणाची चौकशी एस I T मार्फत अजूनही चालूच आहे. अहवाल अजूनपर्यंत प्राप्त झालेला नाही ही वस्तुस्थिती आहे, परंतु सदर चौकशी आणखीन गतीने केली जाईल. दिशा सालियानच्या वडिलांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. याचिकेत त्यांनी ज्या गोष्टी सांगितल्या आहेत त्या आपल्याकडे प्राप्त झाल्यानंतर कोर्टाच्या मागणीनुसार आम्ही कारवाई करू असे योगेश कदम म्हणाले. या प्रकरणात Aditya Thackeray यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना एका वाक्यातच उत्तर दिले.
गेल्या पाच वर्षांपासून माझ्या बदनामीचा प्रयत्न केला जात आहे, मात्र हे प्रकरण न्यायालयात गेले आहे, त्यामुळे आम्ही न्यायालयातच बोलू असे Aditya Thackeray यांनी म्हटले आहे.